आमदार प्रकाश सोळंके यांच्या नेतृत्वामध्ये माजलगाव धरणातून पाणी शेतकऱ्यांसाठी सिंदफणा नदीमध्ये आज सोडण्यात आले. माजलगाव धरणातील पाणी शेतकऱ्यांसाठी सिंदफणा नदीमध्ये सोडण्यात यावं अशी शेतकरी वर्गाची मागणी होती. गेल्या अनेक दिवसापासून त्यांची ही मागणी होती. मात्र यासाठी माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी पाठपुरावा केल्यानंतर भर उन्हाळ्यामध्ये देखील आज सिंदफणा नदीमध्ये पाणी सोडण्यात आले. यामुळे शेतकऱ्यांनी देखील समाधान व्यक्त केलं आहे. मागील अनेक दिवसापासून माजलगाव धरणातून सिंदफणा नदीपात्रात पाणी सोडण्याबाबत सिंदफणा नदीकाठच्या शेतकऱ्यांची मागणी होती. त्याबाबत माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता. अखेर ही मागणी पूर्णत्वास गेली असून ऐन दुष्काळामध्ये देखील कडकड उन्हाळ्यात देखील माजलगाव धरणातील पाणी सिंदफणा नदीपात्रामध्ये आज रविवार दिनांक 12 मे रोजी सकाळी 10 वाजता सोडण्यात आले. याबद्दल आमदार प्रकाश सोळंके यांचे सर्व शेतकरी बांधवांनी आभार मानले आहेत. याचा आता पिण्यासाठी व शेतीसाठी जनावरांसाठी मोठा फायदा होणार आहे.